नमस्कार, मी Dr. Rahul Bharad. चांदी जे लोक सध्याच्या काळात विकत घेतील किंवा चांदीमध्ये जे लोक सध्या गुंतवणूक करतील त्यांचं आर्थिक भवितव्य येणाऱ्या काळामध्ये खूपच चांगलं असेल असं आपण नक्कीच म्हणू शकतो. चांदीबद्दल खूप अभ्यास केला. गेल्या बऱ्याच दिवसांपासून हा व्हिडिओ बनवण्याची माझी इच्छा होती. तुमच्यापर्यंत चांदीचं महत्त्व आणि चांदी का गुंतवणुकीसाठी अगदी चांगला पर्याय आहे सध्या याबद्दल चर्चा करायची होती. शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करणारे सुद्धा लोक चांदीमध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट सध्या करतायत. चांदी असो किंवा सोनं असो, हे जे प्रेशियस मेटल्स आहेत यांचे भाव तेव्हा वाढतात जेव्हा मॅक्रो इकॉनॉमिक इंडिकेटर्स तसे इंडिकेटर्स किंवा मॅक्रो इकॉनॉमिक इन्स्टॅबिलिटी असते किंवा जिओ पॉलिटिकल टेन्शन्स वाढतं आणि रेट कट यांच्यामध्ये वाढ होते. सध्याच्या काळात म्हणजे आजच्या दिवशी 3 ऑक्टोबर 2024 जेव्हा मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय, सध्या हे तीनही गोष्टी जुळून आल्यासारख्या घडतायत. मॅक्रो इकॉनॉमिक इन्स्टॅबिलिटी आहे, प्लस जिओ पॉलिटिकल टेन्शन म्हणजे इराण आणि इस्रायल यांच्यामध्ये ॲक्च्युली युद्ध सुरू झाल्यासारखी परिस्थिती आहे आणि रेट कट होत आहेत. अमेरिकेने रिसेंटली फेडने रेट कट केली. चांदीचं महत्त्व, चांदीमध्ये का गुंतवावे याबद्दल थोडासा अभ्यास करत असताना मला जाणवलं की चांदी आणि सोनं यांचे भाव जवळपास सोबत वाढत असतात, पण गोल्ड टू सिल्वर एक रेशो हा एक कन्सेप्ट आहे. तुम्ही जर गुगल केलं तुम्हाला लक्षात येईल, गोल्ड टू सिल्वर रेशो हा ऑन अन ॲव्हरेज किती असतो आणि सध्या किती आहे. तर भविष्यामध्ये चांदी नक्कीच सोन्याच्या भाववाढीपेक्षा सोन्याला मागे टाकेल आणि चांदीमध्ये भरपूर वाढ होईल अशी सध्याची परिस्थिती आहे. आज जेव्हा मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तेव्हा चांदीचा भाव जवळपास $32 पर आउन्स आणि साधारणतः 92,000 पर किलो रुपीजमध्ये आहे. का वाढणार आहे चांदीचा भाव? प्रत्येक गोष्टीचा भाव का वाढतो? तर डिमांड आणि सप्लाय या दोन गोष्टीवर तो अवलंबून असतो. डिमांड वाढली की सप्लाय कमी होतो कधी कधी आणि त्या गोष्टीचा भाव वाढतो. आपल्याला माहिती आहे चांदी हे खूप महत्त्वाचं प्रेशियस मेटल आहे इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट्समध्ये. 2023 साली जवळपास 221 मिलियन आउन्स एवढं इलेक्ट्रॉनिक्स गॅजेटमध्ये चांदी वापरल्या गेली. जवळपास पृथ्वीवर जेवढा चांदीचा साठा आहे त्याचा एक चतुर्थांश भाग असा वापरला जातो इलेक्ट्रॉनिक्समध्ये. भविष्यामध्ये नवीन खाणी शोधल्या जातील चांदीचा वापर करण्यासाठी, चांदी आणखी कुठे सापडते याचाही शोध घेतला जाईल. तरीही आपण नक्कीच सांगू शकतो की भविष्यामध्ये चांदीचा तुटवडा होणार आहे. हे काही एक महिना, 2 दिवस, 5 महिने एवढ्या छोट्या काळात होत नसतं, दशके लागतात. पण पुढच्या 10-20 वर्षांमध्ये, पुढच्या 1-2 दशकांमध्ये चांदीचा भाव खूप वाढणार आहे हे यातून नक्कीच कळतं. एक फ्युचर प्रेडिक्शन नेट म्हणून एक वेबसाईट आहे, त्यांनी असं सांगितलंय की सध्या 2024 साली जवळपास $35 पर आउन्स एवढी जर चांदीची किंमत असणार आहे, तर 2050 पर्यंत ती $35 वरून जवळपास $20,000 पर आउन्स सुद्धा जाऊ शकते. म्हणजे विचार करा, इलेक्ट्रॉनिक्समधला चांदीचा वापर. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सोलार पॅनल्स. 2 मीटर स्क्वेअर सोलार पॅनलला जवळपास 20 ग्राम चांदीचा वापर होतो. 2 मीटर स्क्वेअर म्हणजे खूप कमी जागा आहे ॲक्च्युली. तर विचार करा, भविष्यामध्ये जेव्हा सोलार पॅनलचा वापर वाढेल किंवा सोलार एनर्जी जास्तीत जास्त वापरल्या जाईल, तेव्हा चांदीचा खूप मोठा वापर इंडस्ट्रीयल यूज म्हणून केला जाईल आणि जसं इंडस्ट्रीमध्ये त्याचा यूज वाढेल तसा त्याचा तुटवडा निर्माण होईल आणि नक्कीच चांदी वाढेल. मी काही सेबी रजिस्टर्ड एक्सपर्ट आहे तुम्हाला काही ॲडवाईस द्यायला असं मी म्हणणार नाही, पण एक गोष्ट आपल्या समोर ढळढळ दिसतीये, समोर घडत असलेल्या गोष्टीचा फक्त आपण अभ्यास केला आणि त्यात आपण गुंतवणूक केली तर नक्कीच तुम्हाला भविष्यामध्ये चांगले रिटर्न देतील. मी एक महिन्याने चांदीचा भाव किती वाढणार आहे किंवा 2 महिन्यांनी वाढणार आहे असं सांगत नाहीये, तो वाढेलही कदाचित, पण सध्याची सिच्युएशन अशी आहे किंवा सध्याचा काळ असा आहे की गेल्या मागच्या 10-20 वर्षांपेक्षा पुढच्या 10-20 वर्षांमध्ये चांदीच्या भावामध्ये खूप सिग्निफिकंट वाढ होईल एवढं मात्र नक्की. आता या चांदीचा आणखी दुसरीकडे कुठे वापर होतो तर मेडिकल डिव्हायसेसमध्ये सुद्धा त्याचा वापर होतो. इलेक्ट्रॉनिक व्हेकल्स EV मध्ये वापर होणार आहे. आपल्याला माहिती आहे की आता कमर्शियल व्हेकल्समध्ये सुद्धा EV आलेत, टू व्हीलर फोर व्हीलर सुद्धा EV नवीन कंपनी आलेत आणि भविष्यामध्ये त्यांचा वापर वाढणार आहे. मेडिकल डिव्हायसेस म्हणजे काही कॅथेटर्स असतात, काही ब्रीदिंग ट्यूब्स असतात, त्याच्यामध्ये सुद्धा चांदीची कोटिंग असते. ती यासाठी असते कारण चांदी ही चांगलं अँटी मायक्रोबियल प्रॉपर्टीज आहे. तुम्ही बऱ्याच वेळा सिल्वर असलेले क्रीम सुद्धा काही बर्न पेशंटमध्ये लावताना ऐकलं असेल किंवा त्याचा वापरही केला असेल. तर हा वापर वाढत जाणार आहे. चांदी आपल्याला ऐकून आश्चर्य वाटेल की सगळ्या मेटल्समध्ये हायेस्ट इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी असलेला मेटल आहे. एक्सिलंट थर्मल कंडक्टिव्हिटी हा सुद्धा गुण चांदीमध्ये आहे. या सर्व गोष्टी मला चांदीबद्दल काही नवीन शिकायला भेटल्या, तुमच्यासमोर त्या सादर करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही चांदीमध्ये कधी गुंतवणूक करताय आणि भविष्य तुमचं उज्ज्वल कधी करताय हे मात्र तुम्ही तुमचं ठरवायचंय. मला जे चांगलं वाटलं ते तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला जर हा व्हिडिओ वाटला असेल, आवडला असेल आणि तुम्हाला जास्तीत जास्त माहिती चांदीबद्दल या व्हिडिओमध्ये कळाली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.